सौमित्र रावणाचे रण शास्त्र विचित्र दारोण एका जनार्दना चरण सुरत्यावधान माझा द्यावे.
शिवा
हो, या ठिकाणी असणारा जनार्दन स्वामी त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत. दोघांचं असणार दुर्धर असणार रण होणार आहे, दोघांचं असणार तुंबळ युद्ध होणार आहे. एक साईडला असणारा राजा रावण आहे, ज्यानं तेहतीस कोटी देव बांधवडीमध्ये घातलेला आहेत. जर दुसऱ्या साईडला असणारा प्रभू रामचंद्राचा असणारा धाकटा बंधू लक्ष्मण आहे, त्याची असणारी तपस तपा तापस्विता खूप महान आहे. अशा असणाऱ्या दोघांमध्ये त्या ठिकाणी असणारं तुंबळ त्या ठिकाणी युद्धाला सुरुवात होणार आहे. पण ही जी असणारी जे काय सुंदर जे काही कथा आहे ना, त्या अमृतापेक्षा पण असणारी जे काही गोड कथा आहे ना, ही आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये नव्हे गुरुवारी पुढच्या गुरुवारी ऐकायला भेटणार आहे. सुंदर कथा आहे. सगळ्यांनी असणाऱ्या कथेचा या ठिकाणी श्रवणाचा या ठिकाणी लाभ घ्यावा.
त्याने बंध उत्पत्ती त्याने कथेचे सांगती रामायण वद्वी रघुपती कथा प्रव्यक्ते प्राकृत.
हो, जनार्दन स्वामी त्या ठिकाणी असणारे बोलतात बर का, माझ्यामध्ये असणारे एवढं सामर्थ्य नाहीये, माझ्यामध्ये असणारी एवढी असणारी शक्ती नाहीये, मी इतका हुशार नाहीये. कारण का या ठिकाणी माझ्या हातामध्ये जरी लेखणी असली, माझ्या हातामध्ये जरी या ठिकाणी पेन असला आणि जरी या ठिकाणी मी ग्रंथ लिहायला बसलो असलो तर मी या ठिकाणी फक्त माध्यम आहे. कारण का मला बुद्धी देणारा, माझ्याकडून असणारा कार्य करून घेणारा हा असणारा प्रभू रामचंद्र आहे. हे असणारे त्यांच्या सत्तेशिवाय काहीच चलत नाही. म्हणून असणारे करते धरते तेच आहेत. मी फक्त या ठिकाणी माध्यम आहे. अशा प्रकारे असणारे ग्रंथ करते, आपल्याला या ठिकाणी मोठेपणा घेत नाहीये. हे सगळं जे काही होतंय ना त्यांच्या असणाऱ्या कृपेनं होत आहे, मी मात्र माध्यम आहे. अशा प्रकारे ग्रंथ करते पुन्हा पुन्हा सांगू लागलेले आहेत.
स्वस्ती श्री भावार्थे रामायण योध कांडे काकार टीकाया नील रावण योध प्रसंग नाम अष्टदश मध्याय गडा.
तो पावले तो पावले तोपलावा पुंडलिका वरद हरी ठो.